यांना हेच हवंय, काही लोकांना काही लोकांना हेच हवंय. आपण गरम होऊ नका प्लीज. आणि त्यांना हेच हवंय, मी सुरू करतो. Yes yes yes.
चला पाठीमागे.
शेवटचे पाच ते सहा जणांनी फक्त.
ऐका, ही गणेश
बसून घ्या आपण सर्वांनी, खाली बसून घ्या. पदाधिकाऱ्यांना विनंती, खाली बसून घ्या सर्वांनी.
ही
पदाधिकाऱ्यांना विनंती, खाली बसून घ्या. समीरजी, समीरजी खाली बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. विनंती आहे, विनंती आहे, आपण सर्वांनी बसून घ्या. विनंती आहे, विनंती आहे, आपण बसून घ्या कृपया, प्लीज प्लीज बसून घ्या, प्लीज प्लीज बसून घ्या.
बसा बसा, आपला विषय बोलतो मी, एक मिनिट, आपला विषय बोलतो मी. आज आज हे जे सज्जन मंडळी जे इथं जमा झालेले आहेत, गणेश उत्सवाविषयी जे काही सूचना करता येते त्यांनी आपल्या घराजवळच्या मंडळामध्ये सामील व्हायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये परिवर्तन तिथं जाऊन करायला पाहिजे त्यांनी. इथं तुमच्या समोर नुसतं भाषण ठोकून परिवर्तन होणार नाहीये, हे त्यांनी लक्षात घ्यावं. आणि मागाशी ते सज्जन दादा आमचे म्हटले की
सर सर एक मिनट, ध्यान में, एक मिनट, एक मिनट. मेरा यही कहना है कि आप सर, सर, एक मिनट, वन मिनट, एक मिनट, एक मिनट.
आयुक्त साहेब, ही मीटिंग नक्की कशासाठी बोलवलं? काही आपलं बोलत सुटलंय. या मीटिंगला काय अर्थ राहिलाय का नाही? सांगा ना, नाही घेतली मीटिंग नंतर घ्या पाहिजे तर.
मेरा यही कहना है कि आप
बसून घ्या. नामदेव, बसायला सांगा सगळ्यांना.
बसून घ्या बाजूला बसून बसून.
मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कृपया बसून घ्या. आयुक्त साहेबांनी स्पष्ट सूचना दिल्या, फक्त मंडळाचे कार्यकर्ते पदाधिकारी बोलतील हेच मी सांगेल. आयुक्त साहेबांनी स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की फक्त मंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी बोलतील.
हे सगळ्यांनी बसून घ्या.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.